नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण, दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण केले आहे. जी बातमी आपणास कोणालाही माहीत नाही अशा बातमीचे आज आपण स्पष्टीकरण करूया. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, बातमी आहे तर बावीस सप्टेंबर ची खुशखबर, जुनी पेन्शन योजना लागू होणार, सर्वोच्च न्यायालयात सुनावणी चोवीस व पंचवीस सप्टेंबरला निर्णय होणार. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी आहे जुनी पेन्शन योजना संदर्भातील महत्त्वपूर्ण सर्वोच्च न्यायालयातील याचिकेवर अंतिम सुनावणी होणार. याचिकाकर्ते श्री प्रदीप महल्ले यांनी केली जुनी पेन्शन योजना संदर्भात स्पष्टीकरण. याचिकाकर्त्यांनी न्यायालयात अंतिम क्षणापर्यंत जुनी पेन्शन योजना जिवंत ठेवून पेन्शनग्रस्त बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी दिलेल्या लढ्याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात होणाऱ्या सुनावणीच्या संदर्भात काय निर्णय होतो, निर्णय कोणाच्या बाजूने होईल, निर्णय कशा प्रकारे होणार, कशा प्रकारे असणार, हे सर्व चित्र पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस च्या सायंकाळी सुप्रीम कोर्ट सुनावणी होऊन सर्वोच्च न्यायालय निकाल देणार आहे. त्या संदर्भामध्ये तर पाहूया सर्वोच्च न्यायालयातील जुनी पेन्शन योजना संदर्भात काय निर्णय देते. या संदर्भातील सविस्तर माहिती पुढील प्रमाणे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. बातमी पेन्शन पीडित बांधव संदर्भातली आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मागील एक वर्षापासून आपण ज्या प्रतीक्षेत होतो ती प्रतीक्षा आता संपून एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होते, अखेर तो क्षण जवळ आला असून सर्वोच्च न्यायालयातून जुनी पेन्शन मिळवण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. देशभरात वर्षभरात आणि प्रतीक्षेनंतर दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी ला एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांची जुनी पेन्शन संदर्भातील सर्वोच्च न्यायालयातील मॅटर बोर्डवर आले आहे. त्यानुसार चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबरला या दोन दिवशी न्यायालयातील बेंच क्रमांक चार वर सुनावणी आहे आणि ही सुनावणी माननीय न्यायमूर्ती माहेश्वरी व बिश्नोई यांच्या दालनात दालन क्रमांक एकोणीस वर मॅटर सुनावणीसाठी आली आहे. सदर याचिका तत्काळी निघावे असे वाटत असेल तर बांधवांनो, मुख्य याचिकाकर्ते पेन्शन फायटर ज्यांच्यामुळे जुनी पेन्शन योजनेची आशा अजूनही जिवंत आहे असे सर्वोच्च न्यायालयात लढा देणारे याचिकाकर्ते श्री प्रदीप महल्ले यांनी एक नम्र विनंती केली आहे की यापुढे मुंबई, औरंगाबाद आणि नागपूर या खंडपीठात निर-, निर्गमित झालेल्या सकारात्मक आदेशाला चुकूनही बळी पडू नका. ही आपली शुद्ध फसवणूक असून वकील लोक आपल्या फायद्यासाठी पेन्शन पीडित बांधवांचा अज्ञानाचा फायदा घेऊन ते आर्थिक शोषण वकील करत आहे आणि निर्णय प्रक्रियेत अडथळा आणत आहे. कारण तीस एप्रिल दोन हजार एकोणीस ला मुंबई खंडपीठात लार्जर त्रिसमितीय बेंच समोर निर्गमित झालेला आदेश अजूनही कायम आहे व सदर आदेश जोपर्यंत खारिज होत नाही तोपर्यंत खंडपीठात डबल बेंचवर झालेल्या आदेशाला कवडीचीही किंमत राहत नाही. असे शासनाला सुद्धा पेन्शन लागू करणे शक्य होत नाही, म्हणून तो आदेश खारिज होणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच शासनाला सुद्धा ती पेन्शन योजना देता येणार नाही, शक्य होत नाही. गेल्या दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडामधून जवळपास चौदा सकारात्मक आदेश निर्देश निर्गमित करण्यात आले असून अजून एकही आदेश कर्त्यांनी जुनी पेन्शन योजना लागू झाली नाही. कोणत्याही याचिकाकर्त्याला निकाल मिळालेला नाही. या पेन्शन पीडित बांधवांचा विचार करावा. यापूर्वीच दोन जून दोन हजार पाच रोजी लागलेल्या काही विघ्न संतोषी आपला धंदा चालत राहावा याकरता मॅटर अर्थधन करून घेतल्यामुळे एवढी दिवस प्रतीक्षा करावी लागली. कृपा करून सर्वोच्च न्यायालयाच्या मूळ याचिकेत अडथळा निर्माण होईल अशी विकृती करू नका. आतापर्यंत ग्रुपवर आलेल्या चुकीच्या बातम्याला बळी पडू नका. त्यावर प्रत्युत्तर प्रश्न उपस्थित करा. आपले अस्तित्व अबाधित ठेवण्यासाठी त्यांच्या ज्ञानाचा असंख्य पीडितांचा बळी जाऊ देऊ नये असे श्री प्रदीप महल्ले याचिकाकर्ते यांनी मत व्यक्त केले. तर सुप्रीम कोर्टात जुनी पेन्शन योजना संदर्भात दाखल केलेल्या मूळ याचिकेत प्रदीप महल्ले यांनी आपली सर्वांची जुनी पेन्शन योजनेची मागणी जिवंत केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन पीडित पेन्शन बंधू भगिनींनो, संयम राखा. अजूनही सूचना केली जात आहे. दिनांक चोवीस पंचवीस सप्टेंबरला जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी असून हा निर्णय आपल्या बाजूने लागणार आणि मागील पंधरा वर्षापासून पेन्शन पीडित असलेल्या अन्यायग्रस्त बांधवांना प्रतीक्षा संपून त्यांना न्याय मिळणार आणि एक नोव्हेंबर दोन हजार पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू व्हावी अशी माफक अपेक्षा सर्वोच्च न्यायालयाकडून राज्यातील सोळा हजार पेन्शनग्रस्त बंधू भगिनी लक्ष ठेवून सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडे आहे. लवकरच आपल्याला गोड बातमी मिळावी ही अपेक्षा करिता Active Education युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.